आज कौतुकानं मुख्यमंत्री सांगतायत धनंजय मुंडेंनी माझ्याकडे राजीनामा दिला. दुर्दैव आहे, तुमच्या पक्षाचा पक्षप्रमुख या राज्याचा कोण आहे प्रदेशाध्यक्ष तो चंद्रशेखर बावनकुळे गेला का त्यांच्या घरी सांत्वन करायला? लेकरं मेली, हात पाय तोडा माझे, पण मला जीवे मारू नका असं म्हणत असताना पाणी पाणी करताना त्याच्यावर तुम्ही लघुशंका केली आणि त्याचा मर्डर मिटवतो हा बावनकुळे नालायक. त्याचा पण राजीनामा पाहिजे. तुला पक्षाचा अध्यक्ष म्हणून घ्यायचा अधिकार नाहीये. त्या कुटुंबाचं सांत्वन राहिलं आणि परस्पर त्या धसला घेऊन त्या मुंडेची बैठक करतो साडेचार तास म्हणून तू स्वतः मीडिया समोर देतो.
आता जर राजीनामा राजीनामा घेतला असेल तर धनंजय मुंडेला सुद्धा तीनशे दोन मध्ये आरोपी करावं. कारण राजीनामा का घेतला तुम्ही? तर एका अर्थानं संतोष देशमुखच्या हत्याकांडाला धनंजय मुंडे सुद्धा तितकेच जबाबदार आहेत आणि म्हणून त्यांचा राजीनामा घेतला तर धनंजय मुंडेला सुद्धा याच्यामध्ये आरोपी करावं आणि हा खटला पुढे चालवावा. आणि ज्याप्रमाणे संतोष देशमुखांच्या मुखामध्ये लघुशंका केली त्याच पद्धतीनं सध्या अटकेत असणारे जेवढे आरोपी आहेत यांना सुद्धा श्वानाचं मूत्र कलेक्ट करावं दररोज आणि नियमितपणे त्यांना रोज त्याचा तीर्थप्रसाद द्यावा की जेणेकरून ही माणसंच नाही हैवानियत दाखवली आणि पूर्ण यांना हैवानासारखीच ट्रीटमेंट दिली जावी आणि यांना सुद्धा श्वानाचं मूत्र कलेक्ट करून दररोज प्यायला द्यावं अशी एक मराठा बांधव म्हणून माझी अपेक्षा.
खरीच गोष्ट आहे, एका श्वानाचं नाही पाहिजे. आपण कसं करतो, एखादं उद्घाटन करायला जाताना सगळं दहा नद्याचं पाणी आणतो का नाही, तिथे सोडत सात नद्याचं पाणी आणतो, तर त्याला सात दहा असल्या जनावरांचं मूत पाजलं पाहिजे अशा मताचं.
दुर्दैव या ठिकाणी म्हणावं लागेल की या राज्याचा गृहमंत्री हा या ठिकाणी स्वतःला ऍडव्होकेट म्हणून घेणारा, वकील म्हणून घेणारा, स्वतःला सुजाण म्हणून घेणारा, कर्तव्यदक्ष म्हणून घेणारा, क्षत्रिय म्हणून घेणारा हा फडणवीस आहे. आणि तुम्ही खरेच जर या ठिकाणी ह्या पद्धतीचे बिरुदावली स्वतःला लावून घेता जर असेल तर या ठिकाणी धनंजय मुंडेचा नुसता राजीनामा घेऊन या ठिकाणी चालणार नाही. त्या धनंजय मुंडेला तीनशे दोन खाली त्याच्या दोनच्या कलमाखाली आरोपी केला पाहिजे आणि त्यालाही त्या ठिकाणी शिक्षा दिली पाहिजे.
आणि अजित पवार, तुम्ही फक्त भाषणात म्हणलं होतं इंदापूरच्या धरण रिकामा तर त्यात मुतू का म्हणून, आता तर प्रत्यक्ष घडले. लाज वाटायला पाहिजे. जरा नैतिकता असेल ना तुमच्या पक्षात, जर मत मागायला परत दारात फिरणार असेल तुम्ही महाराष्ट्रातल्या, तर तुमचे जे जे लोक अडकलेत आणि तुमच्यात खरंच ताकद आहे, दादाला लय भारी राज्यकारभारी म्हणून ओळखत ना, दादा एकशे वीस बच हा धनंजय मुंडे आरोपी आहे, त्याला तुम्ही त्या गुन्ह्यात घेतलं पाहिजे. आमची ठाम मागणी आहे.
तर ज्या पद्धतीनं बदलापूरमध्ये असणारा जो आरोपी होता त्याला तुम्ही एन्काउंटर केला, तशा पद्धतीचा एन्काउंटर ह्या वाल्मिकी कराड आणि जेवढे जेलमध्ये आहेत त्या सगळ्या लोकांचा करा, तरच खऱ्या अर्थाने या ठिकाणी न्याय मिळेल. कारण उद्या उज्ज्वल निकम असेल किंवा कोणी असेल, हा उज्ज्वल निकम फक्त त्याला फासापर्यंत चटकवण्याचं काम करेल, पण तोपर्यंत आठ दहा वर्ष निघून गेलेले असतील, दहा वर्षापर्यंत आमच्याकडे सहनशीलता राहिलेली नाही. तुम्ही त्याचा एन्काउंटर करा आणि खरा मर्द आहात, खऱ्या पद्धतीनं तुम्ही गृहमंत्री आहात, एवढं फक्त महाराष्ट्राला सिद्ध करून दाखवा.
संतोष देशमुख प्रकरणात, खून प्रकरणात आता नवीन खुलासे समोर आलेले आहेत. त्यांचे त्यांना मारहाण करताना, त्यांच्या मृतदेहाची विटंबना करतानाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत. कालपासून हा हे फोटो जे आहे सोशल मीडियावर व्हायरल होताना आज सकाळी जे आहे राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा देखील घेतला घेतला गेलेला आहे. तर राज्यभरात जे आहे संतापाची लाट उसळलेली आहे. ते मृतदेहाची विटंबना पाहून जे आहे सगळ्यांचे मन म्हणजे मन हे लावणारे, सुन्न करणारे जे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत. आपल्यासोबत आहेत सोलापुरातील मराठा समन्वयक, सकल मराठा समाजाचे माऊली पवार. काय सांगाल सो फोटो जे मन सुन्न करणारे फोटो बघून काय वाटलं असेल?
क्रूरतेचा कळस कशाला म्हणतात, मृतदेहाची विटंबना कशाला म्हणतात, हे महाराष्ट्रानं छत्रपती संभाजीराजेनंतर संतोष देशमुख ज्यानं स्वतःच्या गावाला एकोणीस विविध पुरस्कार मिळवून दिले, एक चांगलं काम करणारा कार्यकर्ता, ज्यानं खंडणी मागितली माझ्या गावातल्या कंपनीला म्हणून अडवलं तमाम त्या गुंडांना, त्याची या प्रकारे हत्या केली. निशब्द आहे, त्याला शब्द नाही. काय ह्याच्यावर प्रतिक्रिया? आणि त्याचं समर्थन करणारे स्वतःला संत म्हणून घेणारे नामदेव शास्त्री, त्यांच्या पाठीशी उभारणारे ते माझेच माणसं आहेत म्हणून सांगणारा धनंजय मुंडे, त्याचा आत्ताच काहीतरी थोड्या वेळापूर्वी राजीनामा आला. लय कौतुक नाही त्याच्या राजीनाम्याचं. आणि त्याच्या समर्थनार्थ रस्त्यावर उतरणारे त्यांचे चेले चपाटे. तर आत्मपरीक्षण करा. पंचवीस वर्ष झालं त्या संतोष देशमुखांच्या कुटुंबाची शेती कोण कसते माहिती आहे? भट्टे ना वंजारी बांधस कोणतरी कसते. मराठा समाजानं कधीच जातीवाद केलेला नाही आणि मराठा समाजावर आज ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांना मारण्यात आलेलं आहे ते खरंच एक सुन्न करणारा हत्याकांड दुर्दैव या महाराष्ट्रात घडतंय. आणि काय सांगणार त्याला. आणि आज कौतुकानं मुख्यमंत्री सांगतायत धनंजय मुंडेंनी माझ्याकडे राजीनामा दिला. दुर्दैव आहे, तुमच्या पक्षाचा पक्षप्रमुख या राज्याचा कोण आहे प्रदेशाध्यक्ष? तो चंद्रशेखर बावनकुळे. गेला का त्यांच्या घरी सांत्वन करायला? लेकरं मेली, हात पाय तोडा माझे, पण मला जीवे मारू नका.
असं म्हणत असताना पाणी पाणी करताना त्याच्यावर तुम्ही लघुशंका केली आणि त्याचा मर्डर मिटवतो हा बावनकुळे नालायक. त्याचा पण राजीनामा पाहिजे. तुला पक्षाचा अध्यक्ष म्हणून घ्यायचा अधिकार नाहीये. त्या कुटुंबाचं सांत्वन राहिलं आणि परस्पर त्या धसला घेऊन त्या मुंडेची बैठक करतो साडेचार तास म्हणून तू स्वतः मीडिया समोर देतो. तमाम मीडियांच्या बांधवांचा आभार मानतो की तुम्ही सत्य उजेडात आणलं. जरांगे पाटलांनी हा विषय लावून धरला, त्यानंतर सर्व पक्षीय लोक त्यात आले. आज वंजारी असणारे जितेंद्र आव्हाड त्यामध्ये अग्रभागी होते, धस होते, बजरंग बाप्पा सोनवणे होते, संदीप क्षीरसागर होते, दीपक केदार होते. ह्या सगळ्यांना त्याचे श्रेय ह्या सरकारला नाही, नालायक सरकार आहे. नव्वद दिवस झाले सगळं बघत असताना, त्याचा राजीनामा मागणी करत असताना तुम्ही गेलेले नाही. आज सांगता तुम्ही आमचा राजीनामा दिला म्हणून. हे महाराष्ट्रात घडतंय तुमच्या. मी तुमच्या माध्यमातून धनंजय देशमुख आणि त्यांचे पूर्ण कुटुंबीय यांच्या पाठीशी तमाम महाराष्ट्रातले सर्व जाती धर्माचे लोक आहेत. तुम्ही तुमच्या भावनांना आवर घाला, तुम्ही संयम बाळगा. निश्चित आपल्याला न्याय मिळाल्याशिवाय आपण राहणार नाही. आणि हा लढा पूर्ण ताकदीनिशी, जोपर्यंत त्यांना फाशी होणार नाही तोपर्यंत आपण पूर्ण ताकदीनिशी या कुटुंबियाच्या सोबत आहोत.
अजून एक मराठा बांधव आहेत, काय सांगाल? मन सुन्न झालंय महाराष्ट्र राज्याचं कालपासून जे फोटो पाहून. आज धनंजय मुंडेचा राजीनामा पण झालेला.
धनंजय मुंडेचा राजीनामा आज झाला, परंतु देवेंद्र फडणवीस गेली चार महिने संतोष देशमुखांच्या प्रकरणाच्या बाबतीत एवढी आंदोलनं झाली, एवढी लोकं रस्त्यावर उतरली आणि सी आय डीची झाकलेली मूठ चार दिवसापूर्वी सी आय डीनं उघडी केली आणि त्याच्यानंतर यांना लपायला जागा उरलेली नाही. आणि मग आता धनंजय मुंडेच्या राजीनाम्याचा देखावा करतायत. वास्तविक पाहता देवेंद्र फडणवीसांचं सरकार म्हणजे भ्रष्टाचारांचा मेळा झालेला आहे. विरोधी पक्षातल्या नेत्याला ब्लॅकमेल करायचं कसं, तर त्या अवस्थेतले नको ते फोटो, नको ते व्हिडिओ माझ्याबरोबर माझ्याजवळ आहेत आणि मी ते व्हायरल करेन असं धमकी देऊन एखाद्या पीडितेवरती ज्या पद्धतीनं ब्लॅकमेलिंग केलं जातं, अगदी त्याच पद्धतीनं हे भारतीय जनता पक्षाचं केंद्रातलं सरकार आणि देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाच्या नेत्यावरती ब्लॅकमेलिंग करतात. आणि दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपदाची धुरा सांभाळल्यापासून जर बघितलं तर महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्थेचं पूर्ण तीन तेरा वाजलेले आहेत. एका अर्थानं देवेंद्र फडणवीसांनीच राजीनामा द्यायला पाहिजे की महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था मी दोन हजार चौदा पासून खातं सांभाळतो, परंतु कायदा सुव्यवस्था मात्र मला सांभाळता आलेली नाही. अगदी काल अहिल्यानगरमध्ये सुद्धा अशाच प्रकारचं एक जणाला नऊ जणांनी मिळून ड्रेनेजच्या चेंबरमध्ये तोंड घालून मारलं, त्याचीही अवस्था तीच. पुण्यामध्ये स्वारगेटच्या बसस्थानकामध्ये हत्या झाली, महिलेवरती रेप झाला. त्याच्यानंतर पुण्यामध्ये काल देखील अशाच प्रकारचा एक सामूहिक रेप झाला. शिरूर तालुक्यात परवा दिवशीच्या बाबतीत एक रेप झाला. पण गृह खातं सांभाळायला देवेंद्र फडणवीस हा पूर्णतः अपयशी ठरलेला आहे. आणि धनंजय मुंड्याचं राजीनाम्याचं आता जर मोठ्या तोंडानं जर सांगत असेल तर चार महिने तुम्ही वाट बघत होतात का की सीआयडीच्या चार्जशीटमधून धनंजय मुंडेला कुठंतरी अजून साईड बाय मिळेल आणि धनंजय मुंडेचा जितका करता येईल तेवढा बचाव करताय की देवेंद्र फडणवीस स्वतःचा काही स्वार्थ साधतायत. मुंडे फॅमिलीलाही डॅमेज करायचं, अजित पवारालाही डॅमेज करायचं, धसाना बोलायला पुढे सोडायचं आणि जरांगे पाटलांना थोडंसं डॅमेज करण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे आपत्तीतून सुद्धा संधी शोधण्याचं काम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करतायत. आणि धनंजय मुंडे आता जर राजीनामा राजीनामा घेतला असेल तर धनंजय मुंडेला सुद्धा तीनशे दोन मध्ये आरोपी करावं. कारण राजीनामा का घेतला तुम्ही? तर एका अर्थानं संतोष देशमुखच्या हत्याकांडाला धनंजय मुंडे सुद्धा तितकेच जबाबदार आहेत आणि म्हणून त्यांचा राजीनामा घेतला. तर धनंजय मुंडेला सुद्धा याच्यामध्ये आरोपी करावं आणि हा खटला पुढे चालवावा. आणि ज्याप्रमाणे संतोष देशमुखांच्या मुखामध्ये लघुशंका केली त्याच पद्धतीनं सध्या अटकेत असणारे जेवढे आरोपी आहेत यांना सुद्धा श्वानाचं मूत्र कलेक्ट करावं दररोज आणि नियमितपणे त्यांना रोज त्यांचा तीर्थप्रसाद द्यावा की जेणेकरून ही माणसंच नाहीत, हैवानियत दाखवली आणि पूर्ण यांना हैवानासारखीच ट्रीटमेंट दिली जावी आणि यांना सुद्धा श्वानाचं मूत्र कलेक्ट करून दररोज प्यायला द्यावं अशी एक मराठा बांधव म्हणून माझी अपेक्षा.
राजन जाधव सेवा येतं श्वानाचा मूत्र पाजा म्हणतायत त्याने आणि धनंजय मुंडेला सह आरोपी करा म्हणतात याच्यामध्ये.
आता आपण बघितलं तीन तीन महिने झाले जे निर्घृण हत्या होत धनंजय देशमुखची. मग सरकारला त्यावेळेस कळालं नाही का धनंजय मुंडेचा ह्यात हात होता का नाही. त्यावेळेस राजीनामा घेतो, त्यात जर दोषी दिसले तर आम्ही त्याचा राजीनामा घेऊ. आता दोषी दिसलेत ना तुम्हाला, घ्या ना तीनशे दोन मध्ये घ्या, मोका घ्या धनंजय मुंडेवर. ज्यांनी त्या वाल्मिक कराडला सहकार्य केलं, त्यांच्या जी गँग आहेत त्यांच्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या वीस गँग आहेत अशा. कोण गुटख्याची हप्ता हप्ते वसुली करते, कोण दारूची करते, कोण बिअर बारची करते, कोण डान्स बारची करते. त्यांचे तमाशा थिएटर आहेत, तिथं हप्ते आहेत सगळ्यांना, कोणी राक्षसी करते. ते अशा वीस गँग आहेत, त्यांना करा सगळ्याला, त्याशिवाय महाराष्ट्र शांत होणार नाही. बीड जिल्हा म्हणजे बिहार नाही अफगाणिस्तान सारखा देश राज्य जिल्हा झाला. जसं मुस्लिम राष्ट्रामध्ये क्रूर हत्या, एखादी हत्या केल्यानंतर त्याला क्रूर शिक्षा दिली जाते, तशी एका दलित बांधवाला वाचवत असताना जे धनंजय देशमुखला, जे त्यांनी संतोष देशमुखला जे त्यांनी हत्या इतकी निर्घृण हत्या केली आहे की आपण बघू सुद्धा शकत नाही. आज आपण म्हणतो ना की बाबा मीडियाने सगळे फोटो फोटो असतील ते बाहेर केले, पण मन सुन्न करणारी ही गोष्ट आहे खरं. म्हणजे अशी चीड येते की त्या आठ दहा जणांना जाऊन आपण सर्वांनी मारावं का, असं आपली मनात चीड निर्माण होते. तर असं जर होत असेल तर अवघड आहे ते. आणि माझं असं मत आहे की धनंजय धनंजय मुंडेला तीनशे दोन मध्ये आरोपी केला पाहिजे. त्यांना आता मला शंभर टक्के माहिती, आम्हाला सर्वांना माहिती झालं की धनंजय मुंडेच्या सहकार्याशिवाय ही हत्या होऊ शकत नाही. तर शासनाला जो गृहमंत्री आहे, मुख्यमंत्री, हा निष्क्रिय मनुष्य आहे. महाराष्ट्राचं वाटोळं कसं करायचं, कसं होईल ह्याच्याकडे त्याचं लक्ष आहे. तुम्ही बघा महाराष्ट्रामध्ये त्यांनी सत्तेवर आल्यानंतर किती त्यांच्या पक्षाचा आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या घालतात. हा आता ही धनंजय हे आपलं देशमुखची हत्या, असे कित्येक हत्या तुम्ही मोहोळची हत्या झाली बघा, स्वतः सर्व सोबत जाणाऱ्या माणसानं तरी नाही, तर इतक्या हत्या यांच्या माणसा या काळात होतात. हा महाराष्ट्र सांभाळण्याच्या लायकीचा माणूस आहे. हा नुसतं महाराष्ट्रामध्ये जिथं भांडणं लावता येईल तिथं भांडणं लावणे आणि आपण सत्तेत कसं बसायचं एवढं ह्याला माहिती. आता सरांनी सांगितलं मूत पाजला पाहिजे तर खरीच गोष्ट आहे, एका श्वानाचा नाही पाहिजे. आपण कसं करतो, एखादं उद्घाटन करायला जाताना सगळं दहा नद्याचं पाणी आणतो का नाही, तिथं सोडत सात नद्याचं पाणी आणतो, तर त्याला सहा दहा असल्या जनावरांचं मूत पाजलं पाहिजे अशा मताचं.
सर, तुम्ही काय सांगाल? कारण अनेक मत मतांतर आले. माऊली पवार यांनी सांगितलं की चंद्रशेखर बावनकुळेचा राजीनामा घ्या, जाधव सरांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा द्या. तुमचं काय मत आहे?
गेल्या अडीच ते पावणे तीन महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या विषयाची चर्चा चालली ते संतोष देशमुख प्रकरण, आणि हे संतोष देशमुख प्रकरण तडीस नेण्यासाठी समाजाने मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरून संपूर्ण मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोठमोठे मोर्चे काढले आणि प्रत्येक मोर्चामधून वेगवेगळ्या जाती धर्माच्या आमदारांनी, नेत्यांनी या वाचा फोडण्यासाठी पुढाकार घेतला. सर्वप्रथम या सगळ्यांचं मी या ठिकाणी पहिल्यांदा या ठिकाणी आभार व्यक्त करतोय, कारण रस्त्यावर उतरल्याशिवाय कुठलंही शासन त्याला कधीच मदत करत नाही किंवा त्याचे डोळे शासनाचे उघडत नाहीत. आणि शासनाचे डोळे उघडण्यासाठी म्हणून जे मोर्चे काढावे लागले आणि मोर्चे काढत राहिले आणि त्यामुळे हे कदाचित यश मिळालं असेल असं मला या ठिकाणी वाटतं. पण राहिला प्रश्न या ठिकाणी धनंजय मुंडेचा. धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला म्हणजे फडणवीस साहेब, अजित पवार साहेब त्याचा राजीनामा घेतला म्हणजे संतोष देशमुखला न्याय मिळाला का, हा प्रश्न या ठिकाणी. अहो राजीनामा तर गेल्या तीन महिन्याखाली त्या ठिकाणी मागितलेला होता. तुम्ही सीआयडी चौकशी केली, तुम्ही एसआयटी चौकशी केली, तुम्ही सगळ्या प्रकारच्या चौकशी केल्या, पण त्याच्या अगोदर इथल्या सामान्यातल्या सामान्य माणसाला माहित होतं की याचा मेन आका, ह्याचा मेन कोण असेल तो धनंजय मुंडे आहे. आणि त्यावेळी तुम्ही जर खरा राजीनामा घेतला असता तर तुम्ही खरे शूर आणि खरे गृहमंत्री त्या ठिकाणी शोभला असता.
तुम्ही राजीनामा कधी घेताय की ज्या वेळेला सीआयडीनं तुमच्याकडे रिपोर्ट दिला, चार्जशीट दिलं आणि ज्या वेळेला त्याचे फोटो काही व्हायरल्स या ठिकाणी वाहिन्यांवर झाले आणि संपूर्ण महाराष्ट्रातली जनता हेलावली, प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू वाहिले. या महाराष्ट्रातला प्रत्येक संवेदनशील माणूस जर कोणी असेल त्या प्रत्येक संवेदनशील माणसाच्या डोळ्यामध्ये अश्रू या ठिकाणी पाहिले, कारण ती क्रूरता, अशा प्रकारची क्रूरता फक्त आम्ही बिहारमध्ये ऐकलेले होते, पण प्रत्यक्ष पाहण्याचं हे आमच्या महाराष्ट्रामध्ये घडलं हे अतिशय वाईट आणि दुर्दैवी गोष्ट आहे. आणि दुर्दैव या ठिकाणी म्हणावं लागेल की या राज्याचा गृहमंत्री हा या ठिकाणी स्वतःला ॲडव्होकेट म्हणून घेणारा, वकील म्हणून घेणारा, स्वतःला सुजाण म्हणून घेणारा, कर्तव्यदक्ष म्हणून घेणारा, क्षत्रिय म्हणून घेणारा हा फडणवीस आहे. आणि तुम्ही खरेच जर या ठिकाणी ह्या पद्धतीचे बिरुदावली स्वतःला लावून घेता जर असेल तर या ठिकाणी धनंजय मुंडेचा नुसार राजीनामा घेऊन या ठिकाणी चालणार नाही. या धनंजय मुंडेला तीनशे दोन खाली त्यांच्या दोनच्या कलमाखाली आरोपी केला पाहिजे आणि त्यालाही त्या ठिकाणी शिक्षा दिली पाहिजे. दुसरं म्हणणं माझं या ठिकाणी असं आहे की ज्या पद्धतीनं संतोष देशमुखचा हाल हाल करून पाहिलं मारलं, त्याच्या तोंडावर लघुशंका केली, त्याच्या अंगावर तुम्ही नाचताय, त्याचा व्हिडिओ काढताय, त्याला नग्न करून त्या ठिकाणी बसवताय, हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला कुठेही शोभणार नाही. तो महाराष्ट्र, या महाराष्ट्राचं उदाहरण यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र, त्या महाराष्ट्राला संपूर्ण महाराष्ट्रात जे होतं ते संपूर्ण देशामध्ये होत होतं. आज जे देशामध्ये व्हायला लागलं ते आपल्या महाराष्ट्रामध्ये होण्याचे काम या ठिकाणी फडणवीस साहेब तुमच्या राज्यामध्ये होत आहे. याला तुम्ही जबाबदार आहात. आणि जर तुमच्यावरचा हा कलंक पुसायचा असेल तर ज्या पद्धतीनं बदलापूरमध्ये असणारा जो आरोपी होता त्याला तुम्ही एन्काउंटर केला, तशा पद्धतीचा एन्काउंटर ह्या वाल्मिकी कराड आणि जेवढे जेलमध्ये आहेत त्या सगळ्या लोकांचा करा, तरच खऱ्या अर्थाने या ठिकाणी न्याय मिळेल. कारण उद्या उज्ज्वल निकम असेल किंवा कोणी असेल, हा उज्ज्वल निकम फक्त त्याला फासापर्यंत चटकवण्याचं काम करेल, पण तोपर्यंत आठ दहा वर्ष निघून गेलेले असतील, दहा वर्षापर्यंत आमच्याकडे सहनशीलता राहिलेली नाही. तुम्ही त्याचा एन्काउंटर करा आणि खरा मर्द आहात, खऱ्या पद्धतीनं तुम्ही गृहमंत्री आहात, एवढं फक्त महाराष्ट्राला सिद्ध करून दाखवा. एवढीच माझी या ठिकाणी आजच्या यातर्फे तुम्हाला संपूर्ण समाजातर्फे विनंती आहे.
तुम्हाला काय वाटतं?
सर जे म्हणतायत एन्काउंटर केलं पाहिजे अशा लोकांचं, निश्चित एन्काउंटर केलं पाहिजे. तुमच्याकडे होत नसेल तर त्यांच्या ताब्यात द्या, बघा लोकांच्या काय भावना आहे. आणि अजित पवार, तुम्ही फक्त भाषणात म्हणलं होते इंदापूरच्या धरण रिकामा तर त्यात मुतू का म्हणून, आता तर प्रत्यक्ष घडले. लाज वाटायला पाहिजे. जरा नैतिकता असेल ना तुमच्या पक्षात, जर मत मागायला परत दारात फिरणार असेल तुम्ही महाराष्ट्रातल्या, तर तुमचे जे जे लोक अडकलेत आणि तुमच्यात खरंच ताकद आहे, दादाला लय भारी राज्यकारभारी म्हणून ओळखतात ना, दादा एकशे वीस बच हा धनंजय मुंडे आरोपी आहे, त्याला तुम्ही त्या गुन्ह्यात घेतलं पाहिजे. आमची ठाम मागणी आहे. नसाल तर तुम्ही सुद्धा भविष्यात करून दाखवा महाराष्ट्रात, तुमच्या प्रत्येक माणसाला त्रास झाल्याशिवाय समाजाकडून सोडणार नाही.
तर आपल्यासोबत होते सोलापुरातील मराठा बांधव, यांनी अतिशय तीव्र आणि संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. महाराष्ट्र टाइम्स, इरफान शेख, सोलापूर.